दत्त मंदिर चौकात वाईन शॉप हटाव मोहिमेअंतर्गत रास्ता रोको. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील दत्त मंदिर चौक परिसरात आज विनोद वाईन शॉप अंतर्गत आंदोलन छेडण्यात येत असून त्यानिमित्ताने आज रास्ता रोको करण्यात आला. विनोद वाईन शॉप हे हटवण्यात यावे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ असलेल्या विनोद वाईन शॉप तात्काळ बंद करण्यात यावे अशी मागणी धरत आज दत्त मंदिर चौकात रास्ता रोको करण्यात आला. यावेळेस आज संपूर्ण धुळे शहरात विविध चौका चौकांमध्ये जाऊन पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केले, रास्ता रोको केला. तर यावेळी आज त्यानिमित्तानेच आज दत्त मंदिर चौकात देखील वलवाडी येथील प्रभाग क्रमांक एकच्या नगरसेविका वंदनाताई भामरे, माजी सरपंच पैलवान मुकेश खरात, प्राध्यापक लाल मजदे सर, किरण ईशी, शांती कमल बैसाने, रमेश बैसाने, सुगंध मोरे, ललित वाघ, आकाश शिंदे, सुंदर पैलवान, दिलीप बागुल, गोलू पान पाटील, लक्ष्मण शिंदे आदी सर्व पदाधिकारी वलवाडी परिसरातील, दैठणकर नगर, इंदिरानगर परिसरातील पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झाले होते.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पाहिजे, हटलाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारत रत्न डॉक्टर आंबेडकरांचा भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे.
तसेच वलवाडी गावाचे डेप्युटी सरपंच मुकेश भाऊ खरात, वार्ड नंबर सर माजी सरपंच मुकेश भाऊ खरात, तसेच वार्ड नंबर एकचे नगरसेविका वंदनाताई भांबरे, तसेच किरणचंद्र ईशी आणि अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी वेळोवेळी जे बस स्टँड आहे, बस स्टँड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आहे. या पुतळ्यामागे शंभर मीटरपर्यंत आपण कुठलाही अवैध व्यवसाय सुरू करत नाही असा शासनाचा जी आर आहे, नियम आहे. या नियमाची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन रस्ता रोको आज जे केले तशा प्रकारे आंदोलन हे चालूच राहतील. तरी धुळे शहरातील समस्त समाज सैनिकांच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलने हे होणारच आहेत. तरी बी आम्ही शासनाला या आंदोलनामार्फत असे आव्हान करतो की त्यांनी ते विनोद वाईन शॉप त्वरित कुठेतरी स्थगित करावे, अन्यथा बंद करावे. आणि तसे न झाल्यास त्यानंतर कुठलाही भीम सैनिक हे ऐकून घेणार नाही आणि ते त्या ठिकाणी आपल्या आपल्या ताकदीने आपल्या आपल्या पद्धतीने तिथून बाजूला फेकून लावतील असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि याची पूर्ण संपूर्ण जबाबदारी ही शासनाची असेल. तरी शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी, नाहीतर याच्या पुढे अत्यंत तीव्र असं हे आंदोलन सर्वांच्या सहकार्याने छेडण्यात येईल या ठिकाणी मी हे सांगू इच्छितो. धुळे शहरात पूर्णाकृती पूर्णाकृती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा त्या ठिकाणी पण आंदोलन केले. त्याच्यानंतर तिथं दत्त मंदिर चौकात पण आंदोलन झालं. त्याच्यानंतर पूर्ण धुळे शहरात जेवढे जेवढे चौक आहेत, मुख्य ठिकाणे आहेत, त्या ठिकाणी दखल घेतली जाते. अशा ठिकाणी आम्ही आजच्या दिवशी कमीत कमी चाळीस ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे आणि हे शासनाने जर दखल घेतली नाही तर याचे परिणाम अत्यंत गंभीर स्वरूपाचे होतील, याची शासनाने दखल घ्यावी.
वाडी माननीय परमपूज्य भारतीय संविधानात जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या जो यांच्या पूर्णाकृती पुतळा बस स्टँड जवळ आहे, या पुतळ्यामागे विनोद वाईन शॉप एक दारूचे दुकान आहे आणि ते तिथून हटले पाहिजे असं समस्त भीमसैनिकांचे, धुळे शहरातील भीमसैनिकांचे इच्छा आहे. म्हणजे ते वाईन शॉप नको म्हणून ते वाईन शॉप बंद, महाराष्ट्र शासनाने वाईन शॉप बंद करावे किंवा स्थलांतरित करावे. महा ते वाईन शॉप आहे तर.